श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जावो ही श्री स्वामीचरणी प्रार्थना. तर 22 सप्टेंबरपासून नवरात्र सुरू होत आहे. प्रत्येक घरात सूक्ष्म स्वरूपात सर्वांच्या घरात आई भगवती विराजमान होणार आहे. तरी तुम्ही घट बसवणार आहात किंवा नाही, तरी तुम्हाला घरात अखंड दिवा लावायचा असेल तर बघा, आपण जेव्हा घटस्थापना करतो त्याचबरोबर देवीची ओटी भरतो, त्याचबरोबर कन्यापूजन, सप्तशती पाठ करतो, होम हवन व अखंड दिवा ह्या आपण देवीच्या अत्यंत महत्त्वाच्या सेवा ह्या करत असतो. अखंड दिवा कसा लावा, कुठे लावावा, तो अत्यंत संतपणे राहावा ह्याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. अखंड दिवा कोण लावू शकतो? तर प्रत्येक घरात प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते. ताई मी विधवा आहे, मी प्रेग्नेंट आहे, हरकत नाही, तुम्हीही सेवा करू शकता. अगदी मासिक पाळी महिना असेल तर तुम्ही ही सेवा दुसऱ्या घरातल्या व्यक्तीकडून करून घेऊ शकता. बघा, ह्या 9-10 दिवसाच्या काळात आई भगवती राक्षसांचा वध करत असते. तिच्या स्मरणार्थ आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. ह्या नवरात्राच्या काळात देवी सत्व खूप प्रमाणात जागृत झालेले असते, त्यामुळे सकारात्मक लहरी ह्या आपल्या घरात वायुरूपाने आपणास ह्या दिव्याच्या रूपाने आपल्या घरात येत असतात. आता सर्वात महत्त्वाचं ते, ताई माझा दिवा शांत झाला म्हणजे माझा दिवा विझला तर काय करायचं? चुकून जर अशी घटना घडली तर घाबरायचं नाही. काहीतरी वाईट होणार आहे अशी शंका मनात अजिबात आणायची नाही. परमेश्वर हा कुणाचंच वाईट कधी करत नाही. आता अखंड दिवा विझू नये म्हणून आपण काय करायचं आहे? प्रथम तुम्ही जिथे दिवा लावणार ती जागा संपूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावर स्वास्तिक काढून, रांगोळीने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. चौरंग ठेवायचा आहे किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावर स्वच्छ लाल कलरचा कपडा अंतरावा आणि त्यावर तांदळाचे अष्टदल कमळ काढून घ्यावे.
तांदळाचं अष्टदल खाली करावे, त्यावर ताटली ठेवावी, कारण तेल घालतो आपण ते तेल सांडू शकतं, म्हणून आपण ते अष्टदल आधी काढायचं. त्यावर एक ताटली ठेवायची आहे, त्यावर हळदी कुंकू अर्पण करावे, त्यावर त्या डिशवर ताटलीवर आपण हा दिवा ठेवायचा आहे. सर्वप्रथम आपण संकल्प करायचा असतो. संकल्प करायचं म्हणजे की आई भगवतीला आपण प्रार्थना करावे की मी आपलं नाव घ्यायचं आहे, गोत्र म्हणायचं आहे, देवीला प्रार्थना करायचं आहे, मी माझ्या घरात 9 दिवस तुझ्या स्मरणार्थ मी तुझी अखंड दिव्याची 9 दिवस सेवा करत आहे, ती तू मान्य करून घे. काही चूक अपराध झालं तर मान्य करू, असे प्रार्थना करून पाणी तामणात ते सोडायचं आहे. प्रथम कुलदेवीचं आपण स्मरण करायचं आहे. आता दिवा जरा मोठा घ्यावा, फक्त दिव्याची वात ही देवाकडे आली पाहिजे. वात ही मोठी वापरायची, लहान वापरायची नाही. वात ही जरा मोठी वापरण्यात घ्यावी, म्हणजे सव्वा हात वापरावी. देवीच्या स्मरणार्थ अखंड दिवा आपल्याला हा लावायचा असतो. आपण कुठलीही सेवा करताना दिव्याच्या साक्षीने आपण ती सेवा करत असतो. आता तेल कसले वापरायचे, तर तिळाचे तेल वापरावे का साधे तेल वापरायचे? तिळाचे तेल असेल तर अतिउत्तम, नसले तर तुम्ही साधे तेलसुद्धा लावू शकता. दिवा पेटल्या दिव्याची वात ही शक्यतो छोटी असावी, शांत असावी, जास्त मोठी नसावी. काजळी आली तर ती आपण काजळी ही हळूहळू काढावी. त्याआधी आपण एक दिवा त्यालाच आपण पेटवून घेऊन बाजूला ठेवावं व ती काजळी काडीने किंवा चिमट्याने हळूहळू काढून प्रथम परत तो दिवा आपण पेटवावा. शुभ मुहूर्त काय आहे, तर शुभ मुहूर्त हा सकाळी आहे, मध्ये 6 ते 8 पर्यंत आहे. मध्ये राहू काळ आहे, राहू काळ टाळावा व परत तुम्ही अखंड दिवा अख्खा दिवस केव्हाही चालू करू शकता. दिव्याची वात ही पटकन विझणार नाही यासाठी कापसाची वात ही व्यवस्थित बारीक करून घ्यावी. दिव्याची पूजा कशी करावी? अखंड दिव्याला दररोज हळदी कुंकू व्हावं, अक्षता व्हाव्यात. दिव्याला एक फूल दररोज आपल्याला व्हायचं आहे. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.